तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज आपण जातोय मासे पकडायला. खास आपला चाकरमानी अक्षादा आलाय, मागे दिसत असेल तुम्हाला. आणि आपला हा कोकणचा फुसक्या डॉन पण आहे सोबत. तर कोकणचा फुसका डॉननी त्याच्या बॉटल आणला नाहीत ना, बॉटल आणला नाहीत खास लावायला, पण त्याच्या बॉटलला फक्त एक टाईमच मासे लागतात चांगले, जास्त वाट्यांना काय नाही लागत, वाट्याला त्याला बांधताच येत नाही मेन म्हणजे.
वाटाणे पण लागतात.
माझ्याकडे बांधून घेतो, पण आता अक्षादा आहे तर अक्षादाकडून बांधून गेल तो. खूप दिवसाने आपला चाकरमानी अक्षादा आला आहे. तर अक्षादा कशासाठी आलायस तू?
काय नाही, असं झालं जरा बघायला कसे झालं गवत
फिरायला. जरा शुक्र
ओके.
काकी.
तू काय कामाला आला?
हा.
तांदूळ पण आणा पाहिजे.
तर खास आपला अक्षादा इकडे देखरेख करण्यासाठी आला आहे. काजू वगैरे लावला नाहीत, तर असं म्हणजे सुट्टीचा अधूनमधून येतच असतो तो, काय चैन नाही पडत त्याला गावापासून.
मग
पण त्याला आम्ही सारख्यांदा विचारतो, मग जाणार आहेस कधी, जाणार आहेस कधी, आला की मग तो मग लगेच जातो तो, नाही तर जात नाही.
तो बाबा लगेच जातो. चल नको
आता कधी जाणार आहेस?
उद्या.
उद्या लगेच?
लकी आहे.
बस की ट्रेननी जाणार आहेस?
ट्रेन बसनी काय
ट्रेननी. बसनी नाही, बसनी तिकीट जादा आहे.
ट्रेन आपला 100 रुपये.
ट्रेन आपली बसते, खाऊन पिऊन जाता येतं बऱ्यापैकी मस्त, आणि लवकर पोचतो ना.
लवकर जातो, गर्दी असली तरी काय टेन्शन.
तेच या टेवक्याला पण घेऊन जा.
तो कसला येतोय?
नाही येत? कधी नेलेली काय त्याला? आला असेल मधी कधीतरी गेलेला ना.
गेला होता.
आणि त्याच्या आधी तर मग काय बरेच दिवसच होता. पराक्रम
पराक्रम केलेला त्याने.
पराक्रम केलेले तेव्हा. आणि आता तो चाललाय शांत. त्याला जरा पुढे ठेवलं आम्ही, कारण की तो व्हिडिओमध्ये काय बोलत नाही.
फुसका डॉन काय बोल.
फुसक्या डॉन काय बोलत नाही आमचा. आता फुसक्या डॉनकडेच जाऊया आपण. फुसक्या डॉन हा बघा पोतला घेऊन चाललाय मागून, पिशवी घेऊन. थांब ये फुसक्या डॉन, कोकणचा फुसक्या डॉन.
ओके.
काय बोला आता, काय बोलायचं आहे आपल्याला?
काय बोलू? मला काय नाही बोलू.
कशासाठी चाललायत आपण?
माशा ना
किती भेटतील तुला?
कमी भेटतील.
कमी भेटतील बोलतोय. तसा पाणी पण आता कमी झालं आहे, त्यामुळे मासे पण कमी भेटतील.
गार झालाय.
गार काय गारच असणार, पाणी काय गरम असणार आहे तुला.
थंडीचा.
तिकडे जाऊया, तिकडे जास्त भेटतात, आम्ही गेलेलो.
चल मग जाऊया. एकदाच लावूया.
काय नाही, जास्त नाही लावणार आहे आम्ही आता, एकदाच लावणार आहे, कारण की जरा उशीर पण झाला आहे. त्यामुळे आता तिकडे आधीची मागची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असाल, तर त्याच ठिकाणी आता जाणार आहेत, कारण की तिथं जास्त भेटतात. आता पहिल्यांदाच लावणार, मग जरा जास्त बऱ्यापैकी मासे तरी भेटायला पाहिजेत, म्हणून आता तिकडंच लावणार. आणि त्यानंतरला मग परत आपला दुसरा एक पॉईंट आहे व्हिडिओसाठी, तिकडे जाणार आहोत. तो एकदम खुफिया पॉईंट आहे. अथर्वला आपण तिथं ढकलून देणार आहोत त्या पॉईंटच्या समोर. मग अथर्व बोंबलत घरात येईल परत. काय अथर्व?
नाही, तुला तिथे नेणार आहोत.
कुठं
तिथे तुला बांधायचे आहे.
आणि काय करणार बांधून?
मास्क्या चावल.
बांधून देईन ना तुला मी.
मास्क्या
मास्क्या.
टाका.
तर तो नंतरचा पॉईंट आहे, तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. आता आपण करंटबद्दल बोलूया. तर आता आपण आपल्या खपरीकडे जाणारी वाट आहे ही बघा या साईडला, तर त्याच वाट्याने चाललो आहे. आणि आजूबाजूची झाडी बघू शकता, इकडची झाडी तर जास्तच असते, जास्त काय बेन्नी वगैरे होत नाही इकडं, तरी पण थोडाफार साफसूफ केलेला आहे, आजूबाजूला काढलेला आहे. इकडं कुंभ्याकडे जाणारी वाट पण आहे ही, ज्या वाटेने आता आम्ही जातोय त्या तुम्हाला माहितीच असेल. काय अथर्व काय बोलत नाहीस?
काय नाही.
आपला डांबरेट अथर्व आहे ना, सध्या काय बोलत नाही व्हिडिओमध्ये.
अजून
आणि अक्षयदा जेव्हापासून आला आहे ना तेव्हापासून आमच्या व्हिडिओमध्ये पण येत नाही. माझा कंटेंट सध्या त्यांनी स्थगित केला नाही. काय काय स्थगित, शहीद नाही माकडा, शहीद बोलतो, स्थगित म्हणजे थांबवणे.
सहित का सहित
सर्व घालत नाही आता थंडीवर.
स्थगित. हां,
अथर्व मग उठलास किती वाजता आज?
आज मी 8:30.
हां 8:30. आणि पुढं काय केलास?
घराचं काम सुरू आहे ना, तेव्हा पाणी मारत होतो.
हां कुठं पाणी मारत होतास?
अरे घराला,
घराला पाणी मारत होतास.
भिंतीला, सॉरी भिंतीला.
तेच झालं ना. मग शाळेत गेलास की नाही आज?
नाही गेलो आज.
का नाही गेलास? चाकरमानी आलाय म्हणून?
लेट उठलो, 7 वाजता उठलो.
बघा इकडं असे पण कारण असतात, लेट उठलं म्हणून शाळेत नाही गेलो.
कायची शाळा चालू झाली की ग?
हो, सकाळची शाळा आता चालू होईल ना तुमची,
कीर्तन बघायला गेलेलो काल.
10वी 12वी. कुठला कीर्तन नव्हता, नमन होता खाली.
कीर्तन होता.
नमन होता, मला माहिती आहे ना, मी बघितले ना स्टेटस.
विचार, कीर्तन होता.
तर आता आपल्या खुपिया जागेवरती आलोय, खपरीकडे जाऊया.
इकडं
हां चल मग, या खुपिया जागेकडे आपल्याला नाही जायचं आहे, कारण की तिथे थोडा साप दिसलेला आपल्याला. जरा आपण इकडे जाऊ खपरीकडं. मागच्या व्हिडिओमध्ये साप अथर्वनी आवाज घेतलेला त्याचा आणि पळालेला अथर्व मला सोडून तिथं. तर आता खपरीकडे चाललो आहे खुपिया जागेने, बघूया काय बघायला भेटतंय का आपल्याला. वाघ बीक दिसला तर आपण अथर्वला त्याच्यासमोर करू, व्हिडिओ काढू आणि पळू आपण तिथून. काय अथर्व?
खाल्ल्यानंतर मलाच खाईल.
हो, अथर्वाला खाल्ला तर काय हाडा भेटतील, हाडा भेटतील नुसती त्याला, तेवढ्यात आम्ही पळ काढू. काय अथर्व? बाकी चाकरमानी आपल्याला कसं वाटतंय आल्यावरती इकडे गावाला?
पल किती पण धावलास तरी पण, होय,
काय नाही, मस्त वाटतंय. आता गवत बिवत सुकायला लागलाय, पण मोकळा होईल पूर्ण.
हो.
किती पण धावलास तरी पण तुझ्या पाठीच लागणार तो.
शिमगा येईल आता, शिमगा
होय.
आमट्या काढायला यायला
होळीला यायला लागेल आपल्याला. नाही, त्याच्या अगोदर एकदा, त्याच्या अगोदर येईल.
तुला काय आता यायला भेटेल. आता भाईला वर्क फ्रॉम होम भेटला आहे बऱ्यापैकी, म्हणजे हायब्रिड आहे, पूर्णपणे वर्क फ्रॉम होम नाही, कंपनीत जायला लागतं, त्याच्यामुळे आता काय येऊ शकतो तो.
घरातून काम करायला इकडे कधीतरी यायचा. हे बघा इकडं आलो आहे खपरीच्या इकडं पाणी असतो इकडं जास्त. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं याचं की इकडं सगळ्यात पाणी जास्त असतो. तर आपला कोकणचा फुसक्या डॉन बघा कसा जातोय पाण्यातनं. चप्पल शेवाळे ऐकायले.
अबे
कोकणचा फुसक्या डॉन काय करतोयस? चपला चपला घालून कुठं जायचा? पुढं जायचा. तर आता आपण पण पाण्यातून चाललोय. थोडी शेवाळी इकडे जास्त आहे, बघू शकता. हिरवा हिरवा पाणी दिसत असेल जरा बऱ्यापैकी तुम्हाला. त्यामुळे आता त्या साईडला पुढे जाणार आहोत वाट्या लावायला. पुढे गेलेत ती दोघं, त्यांच्या मागून मागून आता मी जातोय. ही खपरीचा परिसर आहे आमचा. इकडे जास्तीत जास्त काजूची लागवड केलेली आहे. इकडं बरेच लोकांचे काजू आहेत, त्यामुळे इकडे येत असतात. परत काय काय लोकं फाट्याने पण येतात. मध्ये एकदा आलेलो आम्ही असंच फिरायला, तेव्हा अथर्वच्या घरातली पण फाट्यांना आलेली लोकं, ती इथनं नेत होती. अरे गेले हो कुठं? तर आपली फंटर लोकं तर पुढे गेलेत, आपण पण जाऊया फास्ट फास्ट. जरा चपलांचा आवाज येतोय. अक्षादाने पण आपल्या व्हिडिओ चालू केला नाही. अक्षादाचं चॅनल आहे एकेच ब्लॉग म्हणून, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याला प्लीज सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन चॅनल चालू केला नाही. आणि आपला वाघ आला आहे बघा, कोकणचा फुसक्या वाघ. हा बघा इकडं इकडं लपून वाघाचा आवाज काढतोय. ये वाघ नहीं, ये भीगी बिल्ली है, इसको मारो. भीगी बिल्ली काही की इथं लपून आवाज काढतोय. घटिया घटिया रे घटिया, खडी कर दी खटिया. भाग. मी दगड मारायला पाहिजे होतं, मला काय वाघ होता म्हणून मी दगड मारला. तर आता आपण अशा एकदम वीरान जागेत आलोय. काय अथर्व, इथं गवत लय आहे आणि ते आपल्याला असे अंजान प्राणी बघायला भेटतील.
धावतो बघ किती. काय रे,
तर ते आता बघू शकता तुम्ही. इकडं बांधण पण घातलेलं आहे मस्तपैकी मोठा, तर तो पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आपल्या अथर्वाला आपण त्याच्यात बुडवणार आहोत. काय अथर्व?
तुला बुडवणार आहे.
अथर्वाला बुडवायचे आपण इथं. इकडं पाणी खूप आहे. आता इथं वाट्या लावायच्या. इकडं पण पानं लय आहेत नदीत. तर आता खाली जरा जपून जपून बघून जायला लागते, कारण की डेंजर असा परिसर आहे. तर इकडं बघू शकता मागे मोठाच्या मोठा बांधण घातली ना. मासे आहेत का त्याच्यात आता? तर आता काय जास्त मासे नाही भेटत, बऱ्यापैकी थोडेफार मासे भेटत असतील त्यांना, कारण की पाणी पण आता नदीला कमी झालं आहे, त्यामुळे जरा आता त्यांचा लॉसमध्ये असेल. जो छोटासा मोठासा बिझनेस केली नाही तो आपला माशांसाठी खास पोरांनी केली नाही मोठासा मोठा बांधण. तर आता आपल्या मेन पॉईंटकडे वळूया. तर इकडं मागं वाट्यांची तयारी चालू आहे, बघू शकता. अक्षय आता तयारी करतोय.
मस्त
तो वाला टाक, त्या डब्यातला टाक.
आज काय मी वाट्या लावणार नाही आहे, अक्षादा खास आपल्या वाट्या बांधतोय आणि आपला कोकणचा खुफिया चोर फुसक्या डॉन वाट्या लावणार आहे.
मस्त पैकी आता वाटाणा मस्त पैकी.
नाही तो बॉटल लावणार आहे मेन म्हणजे. वाट्या पण लावणार आहेस काय?
हो.
लावून वाट्या लावले तर
पाणी व किती आहे तर डुबशील तू.
मस्त पैकी आता वाटाणा असा गोल गोल लावून घ्यायचा.
आणि
आता मासे येतील का नाही तर मला माहित नाही. भूक मोठा आहे.
लगेच येतील उलट पटापट.
येतील मासे लगेच, पण दिसणार नाहीत आता वाटीवरती मासे आलेत का नाही, कारण की कलर बघू शकता पाण्याचा एकदम चेंज झाला आहे, शेवाळी कलर झाला आहे पूर्ण. तर आता अक्षादानी वाट्यांना खाऊ लावला नाही, आपला रवा आहे काय, रवा लावलेला आहे वाट्यांना. हे बघा ही वाटी आहे आणि एक वाटी तो घेऊन जातोय. आता तो इथं लावतोय, इथंच लावतोय जवळ,
मग
जरा मधी लाव,
नाही मध्ये खड्डा आहे.
खड्डा आहे काय मधी? तर आता इथंच जवळ लावतोय वाटी. दगडी आहेत काय?
आहे इथं भेळ पण आहे.
आणि इकडचा वीरांचा परिसर बघू शकता. वीरान टापू पे है हम, जहाँ पे कोई नहीं आता, हम आज मछली पकडने आ गए हैं यहाँ पे.
खोटा बोल. अजून
तर आता अक्षराने मस्तपैकी वाटी लावला नाही. आणि हा आपला टेवक्या काय करतोयस रे? हा
माशांना बॉटलीत खाद्य टाकतोय.
बॉटल लावतो फक्त, वाट्या तर काय लावता येत नाही आणि टाइमपास करत असतो नुसता. फारसान खातोयस काय रे? हा बुमर चिंगम खातोय, चिंगम.
बुमर खातोय.
तर आता एक वाटी तर लावून झाले आणि दुसरी वाटी आहे ती कुठे लावणार आहेस? दगड, तिकडचा दगड इकडे ट्रान्सफर.
तेवढं
हां
तर भरपूर होते ना. आहे तर इथं पण आहे.
इथं पण भेटतील. हाय हाय, तो कसला गेला मासा मोठा. हा झाड तोडलेला काढत नाहीत काय?
तुटलाय तो
कसला आहे पण तो,
काय
कसला मोठा झाड आहे बघा.
वादळ आलं तर पडला.
चमारी इथे डिंगळे बघा, डिंगळे पण बरेच आहेत.
पहिल्यांदा झालं एक एक्सपेरिमेंट पहिलीच आहे.
पहिलाच एक्सपेरिमेंट आहे या जागेवरती. या जागेवरती आधी कधी लावलेले नाही आम्ही, आता अक्षादा पहिल्यांदाच लावतो इकडं. बघूया किती मासे भेटत आहेत. आणि आताचा टाईम पण जरा आता पाणी कमी झाला आहे, तर डिसेंबर महिना आहे, तर ह्या टायमाला पाणी कमी होतं आमच्या नदीचा आणि मासे पण जरा आता कमी भेटतील असं वाटतंयच.
वरती तरी येतात काय, पण वरती फिरतायत तिथं पण आले.
फिरतायत काय? मोठमोठे आहेत पण इकडं. तिथं वरती इथं गढूळ पाणी झालं आहे, पण वरती वरती मासे दिसत असतील.
एक
वाट्या बांधण्याचा प्रयत्न करतोय आपला कोकणचा फुसक्या डॉन.
हे चल तुझ्या हे त्या काय म्हणतात
चल झाली आहे वाटी बांधून.
बॉटल बॉटल तिकडे कुठं लावायला जातोयस? तिकडे लावतोयस का?
अय दगड नाही आधी मग वाहून गेलाय तर.
दगडाला बांधतोय. गेली तर गेली बॉटल, काय भेटतील अशा.
बाई मला घेऊन खाईल एक माणूस आहे तो.
कोण कोण माणूस? जसं काय बॉटलला एकदम मस्त लागतात मासे तुझ्या. तर आपला टेवक्या पुढे चालला आहे कोकणचा फुसक्या डॉन. अरे तिकडे कुठं जातोय? तिकडे कुठे जातोयस? इकडनं वाट आहे. <laughs> काट्या कुटक्यातनं येतोय.
नाही, बॉटल लावतात कशी?
आ आ आ
उलटी उलटी. हां बेस वरती.
बेस वरती आणि ढोल आणि ढोल
हां बरोबर आहे. आता बांध.
आणि ढोल खालती.
तर आपला कोकणचा खुपिया डॉन जा लावायला.
बॉटलची एक्सपेरिमेंट आपली पहिलीच आहे.
नाही मी लावले म्हणून तुला सांगितलं. तर अक्षयदाने आता बॉटल लावून झाले. अक्षयदाचा पहिलाच एक्सपिरियन्स होता बॉटलसोबत. बघूया अक्षयदाला मासे भेटतात का.
किती येतो
पण या टेमक्यालाच जास्त भेटतात बॉटलमध्ये, माहीत आहे.
नाही बघूया, आज त्याचा रेकॉर्ड ब्रेक करूया आपण.
तर अक्षयदा आलाय बॉटल लावून.
त्याच्याकडे राहिले आता तिकडे.
हा तिकडे कुठे जातोय?
हे बाबा वरती नको, खाली जा.
अरे तिकडे कुठे जातोयस?
धावात
हां
धावात
धवा ढव तिकडे नाही, तिकडे आहे ढव.
ते माहिती आहे मला ढोल कुठे येतो.
ए माहिती आहे माहिती आहे, मग कशाला तिकडे जात होतास?
ढव इकडे इकडे
तर मस्त इकडचं वातावरण पण आहे, पण इकडे जास्त कोणी येत नाही सध्या तरी. तिकडं नदीच्या इकडेच माणसं असतात. आणि हा मदारीसारखा वाजवतोय. वाजव वाजव, नाच नाच नाच.
ए नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
कोंबडा, कोकणचा कोंबडा कोको करतोय. मोर नाही हा. तर आता तिकडे जातोय. इकडं बघा, तुम्हाला बोललो की इकडं बंधारा घातलेला आहे. हा बघा मोठाच्या मोठा एकदम बंधारा आहे. तिथं मच्छरदानी पण लावलेली आहे, तुम्हाला दाखवतो.
मग माशा मस्त चालू तर.
हे बघा तिकडं लांब दिसत असेल, मच्छरदानी पण लावलेली आहे. म्हणजे त्यात मासे अडकण्यासाठी लावलेला आहे. आणि मस्तपैकी एक लांबच्या लांब एकदम मोठा बांधण घातलेला आहे. मस्तपैकी जागा आहे इकडची. आणि अथर्व आपला घाबरत होता म्हणून त्यासोबत आलोय जरा इकडं. अक्षय आता तिकडं वाटीला लावायची तयारी करतोय. तो सर इकडं बॉटल लावायला आलाय हा बघा. पण एवढ्याशा पाण्यात मला नाही वाटत ह्याला काय भेटेल. इथं कमी पाणी आहे. बघूया भेटले तर भेटले मासे. दडपडतोय नुसता हा बघा, दडपडतोय. काय रे हा लावता येतो काय? लावता येतो?
तर आपला अथर्व आता नीट लावतोय आणि तिकडे मागे अक्षादा वाट्यांची तयारी करतोय. लांबून दिसतच असेल, तिकडे मागं आहे. आणि इकडं लांबच्या लांब एकदम बांधण घातलेलं आहे मस्तपैकी. अक्षादा पण इथंच येतोय आता. हा बघा,
ओय दगड बांधून दे ना.
अरे कुठं जाणार आहे, दगड बांधतोयस तर दगड ठेव त्या रश्शीवरती बघतं. बघा एवढीशा पाण्यात दगडीला बांधतोय तू, काय कुठं वाहत जाणार आहे तुझी बॉटल काय माहिती.
महत्वाचे बॉटल.
सोन्याची बॉटल आहे अथर्वची, आमच्याकडे आहेत, देतो तुला. हे बघा इकडे बॉटल तर लावून झाले. बॉटलची लई काळजी आहे पण आपल्या अथर्वला, मासे तर काय भेटत नाहीत जास्त. आणि तिकडं आपला अक्षादा वाटी लावतोय, नाही तो पण बॉटल लावतोय वाटतं. एक बॉटल आणि एक वाटी आहे हातात. हे बघा दगडी दगडी आहेत एकदम, त्यामुळं जरा जपून जायला लागतंय तिकडं, नाही तर पडायचं. दगडी दगडी आहेत. आणि आपला अथर्व मागे थांबला आहे, मी पुढं कधी जाते ते बघायला. आणि मी आता सक्सेसफुली आलो आहे. अथर्वचं काय माहिती नाही. आणि इकडं थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा अक्षादा मागं लावतोय वाटी. वाटी लावतोयस की? हा वाटी लावून झाले, लाल लाल कलर दिसत असेल कापडाचा. आणि जरा इकडं जरा याचा पण आवाज येत असेल, पाणी इकडून पडतंय ना बंधाऱ्यातून मस्तपैकी, त्याचा आवाज येत असेल. बॅक साईडला आहे. बॉटल कुठे तिकडे लांब लावतोयस का? बॉटल तिकडे लांब लावायला जातोय मागे, कारण की इथं वाटी लावलेली आहे, परत इकडं बॉटल लावलेली आहे अथर्वनी, त्यामुळे जरा आता लांब लावायला लागेल, कारण की एकदाच लावणार आम्ही, जास्त वेळ लावणार नाही का अथर्व?
हो,
तेच काहीतरी लागलेला तुला.
ते फोटो काढायला पण मस्त आहे.
हां इकडं फोटो काढायला पण मस्त आहे, बराच काय काय करायला. पोवायला इथं नाही, पोवायला तिकडं त्या साईडला एकदम. आधी आम्ही तुम्हाला नेलेली तिकडं खपरीच्या आधीचं आहे ना जागा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल, तर तिथं पोहायला वगैरे चांगलं आहे. पण आता डिसेंबरच्या याला बऱ्यापैकी पाणी कमी होतो आणि शेवाळी येते, त्याच्यामुळे आता पोहायला कोण वगैरे येत नाही जास्त, पोरं वगैरे.
आणि इकडं पोहायला आलात तर इकडं दगडी दगडी आहेत सगळ्या.
इथं पोहायला कोण येणार आहे, इथं कोण नाही येत पोहायला जास्त. इकडं बांधण घातलेलं आहे, त्यामुळे मासे पकडण्यासाठी वगैरे येतात माणसं. आणि नंतरला उपसायला वगैरे पण येतात ना तर हो नंतरला आता आता ना एप्रिलला वगैरे ना, मे एप्रिल त्या टायमाला एकदम पाणी कमी असतो, त्यामुळे या ज्या थांबा तुम्हाला दाखवतो डबक्यातनं परत आता या आजूबाजूला आम्ही जिथं उभे आहोत तिथं पण परत आजूबाजूला मोठी मोठी दगडी दिसत आहेत ना, त्याच्याखाली एकदम पात्या बित्या भेटतात, सुतेऱ्या वगैरे भेटतात ना.
हो, उपसायला मज्जा येते खूप. मे या डबक्यात हो.
हां चल, तर त्या त्या पकडण्यासाठी येतात, असे हात घालून काढतात मोठी माणसं, त्यांचे एकदम मस्तपैकी ट्रिक्स असतात, त्या ट्रिक यूज करतात आणि
वाटव मासे
पकडतात मासे. तर अथर्वची बॉटल एकदम दगडाला लागले, वाटत नाही काय भेटेल, येत आहेत बोलतोय मासे अजून पण. तर अक्षदाच्या वाटीला जरा कमीच मासे आहेत, एक एकच मासा दिसतोय इथं, अजून काही जास्त नाही दिसत. आणि तिकडं लांब बघू शकता एकदम, तिकडं टोकाला गेला अक्षदा बॉटल लावायला, त्यामुळं तिकडं आता नंतरलाच जाऊ, ज्यावेळेला बॉटल काढायला जाऊ ना तेव्हा करू. क्या रे, काय रे, बॉटल काढायला जाऊ तिकडं नंतर, तेव्हाच व्हिडिओ करू.
चालेल. हा बोल. हो.
इकडं बघ, तिकडं अक्षदा लांब गेलाय बघ एकदम तिकडं,
ओ एवढा लांब मासे मासे आज भरपूर भेटणार.
तिकडं जाऊ नंतर. पण एकदाच लावणार आहो आपण, काय सारख्यांना नाही लावणार.
आणि नंतर कुठे जायचा?
नंतर घरात जायचा,
तिकडे नाही जायचा.
जायचं जायचं तिकडंच. इथं जरा बॅक साईडने आवाज येत असेल, कारण की हा खळखळतंय ना पाणी इथून, तर तिकडून वरतून पाणी पडतोय, जरा काळोख आहे तिकडं, त्यामुळे दिसत नसेल. हा बघा इथून पाणी पडतंय, त्याच्यामुळे त्या आवाज येतोय. आणि आपला कोकणचा चाकरमानी आलाय तिकडून येतोय, बघूया किती मासे भेटतात. इथं पण वाटीवरती जर झूम केला तर आहेत बऱ्यापैकी, एक दोन मासे तरी दिसत आहेत. असं नाही की मासे नाही आहेत, मासे आहेत या जागेवर पण. तर आता फायनली आपला बराच टाईम झाला आहे, जरा टाइमपास पण करून झाला इकडं. आणि आता अक्षयदा तर गेला आहे तिकडं वाटी काढायला, आता तिकडंच जाऊ आपण पण.
मोबाईल ठेव ना.
जरा इकडचे रस्ता बेकार आहे, त्यामुळे जरा नीट खाली बघून बघून जायला लागते. आणि आपला अक्षयदा तिकडं मागं गेला आहे. आणि हा काय बोलतोय अथर्व, ठेव तुझ्याकडेच असू दे, नंतरला घे.
मोबाईल ठेव ना. माझे हे
तिकडं डिंगलं पण आहे,
आहेत थोडे.
आहेत काय थोडे आहेत बोलतोय, वाटीत आले आहेत. तसा बऱ्याच गोष्टी आपण लावल्या, वाट्या लावल्या, बॉटल लावल्या, त्यामुळे बऱ्यापैकी भेटतील. आणि इकडं बघू शकता या साईडला पण लावले एक वाटी, ती पण अक्षराने काढला नाही एक.
ह्याच्यात काय वाटत
आहेत ना,
नाही, वाटत नाही काय, बघूया.
कायच नाही. आता बघूया किती मासे भेटलेत एका वाटीत.
बरं पाणी आहे ना ह्याच्यात, पाणी वर
ह्या कमी वाटत आहेत पण बऱ्यापैकी तरी असतीलच याच्यात.
त्यात नाही काय वाटत. नाही.
जरा पाणी आहे, पाणी आहे. हे बघ ह्याच्यात
आहेत आहेत, चांगले आहेत ना,
नुसता काचा मलू आहे.
बरेच आहेत. मळू बोलतो.
कितलांड
लगेच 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 वरच.
कितलांड.
ह्याच्यात काय नाही.
वरद आपला पाणी आणतोय माशांसाठी जरा तुम्हाला.
माशांचे जर आपण जीव वाचवले.
हो हे बघा, पाण्यात सोडतोय. <clears throat> उडतायत पण ते.
बच्चा
पकडा रे पकडा,
तू पण ये पकडला.
मी कशाला येऊ, तुम्ही आहो ना तिघं.
एक्सपेरिमेंट. ह्याला सोडूया आपण परत.
मासे विहिरीत विहिरीत
अजून त्या साईडला पण लावलेत आपण, तर आता तिकडे जाणारच आहोत. तर सर इकडं बघू शकता,
मछली पानी से बाहर आ रही है.
या एका वाटीमधले एवढे मासे होते,
हे जा वर अथर्व, हे धुऊ झालो.
अजून आहेत खाली, ते आता हे काढतायत.
मी आता बॉटल काढायला जातो.
थांब.